फक्त एवढंच नव्हे तर धस यांनी आणखी एक मुद्दा मांडलेला आहे, तो म्हणजे कराडला आरोपी म्हणून कोर्टातून कोठडीमध्ये नेत असताना त्याचा पीए सुद्धा त्याच्यासोबत होता असा दावा धस यांनी केला आहे. आरोपीसोबत पीए कोण नेतं असा सवाल करत बीडचे पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ यांच्यासमोर हे सगळं सुरू होतं असाही दावा आमदार Suresh Dhas यांनी केला आहे. दरम्यान या सर्व आरोपींना मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रातील जेलमध्ये न ठेवता विदर्भातील जेलमध्ये ठेवलं पाहिजे असंही धस यांनी म्हटलंय.
ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते. माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांचे MCR होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये, शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको, यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे, कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं. लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे.